आई, माझं खेळणं टेबलावर आहे, पण माझ्या हाताला लागत नाही. हो, खेळणं वर ठेवलंय. मग काय करता येईल आता? विचार कर बघू. मी उडी मारतो. आई, नाही पोचत आहे हात. छान, तू प्रयत्न केलास हं. आता दुसरा काही मार्ग आहे का? आई, काठी वापरू का? त्या लांब लाकडी काठीने? वा, चांगला विचार आहे हा. ही घे काठी, प्रयत्न कर बघू. आई, नाही जमलं. माझं खेळणं नाही लागलं माझ्या हाताला. निराश होऊ नकोस. अजून काही उपाय आहे का? बघ बघू आजूबाजूला. आई, खुर्ची आहे. मी त्या खुर्चीवर चढतो. वा, हुशार मुलगा हा. बघ, काळजीपूर्वक चढ आणि मी इथेच आहे. आई, मी जमवलं. खेळणं माझ्याकडे आलं. तू खूप हुशार आहेस. प्रयत्न सोडला नाहीस आणि नवा मार्ग शोधलास. हो आई, आता मला समजलं. एक मार्ग नाही चालला तर तो दुसरा शोधायचा. अगदी बरोबर. खूप छान अनुभव घेतलास.